आता त्या सोशल मीडियावरनं बरंच तू तुझ्या मित्रमैत्रिणींशी कनेक्टेड असशील.
हं.
सो इथे भारतात आल्यानंतर कोणाशी भेट झालीये तुझी आणि अ, कोण-कोण भेटलंय ज्यांच्यासोबत तू आधी कामं केली आहेस त्यातले कोण-कोण मित्र-मैत्रिणी, काही जणांचे आम्ही फोटो बघितले म्हणजे अ, शशांक असेल.
हं. हो. हो. <chuckles> शशांक. हो.
सो किती जणांशी भेट झाली आणि किती जणांना भेटणार आहेस अजून?
हं. भेटायचं तर सगळ्यांनाच आहे, पण प्रत्येकजण काही ना काही करतोय.
हं. बरोबर.
सगळेच जण बिझी आहेत. त्यामुळे अ, भेटणं असं माझं होत नाही. पण अ, माझे असे काही मित्र-मैत्रिणी आहेत ना, जे आम्ही एकमेकांशी हाय-बाय पण नाही, पण फक्त रील्स पाठवत असतो. <chuckles> सो आमची मैत्री ती रील्स पुरती आहे.
<laughs> हां.
सो नाही पाठवलं तर अरे कुठे आहे? असं होतं.
बरोबर.
सो तीच ती सोशल मीडियाची एक ती सवय अ, झाली आहे सगळ्यांना.
हं.
पण बाकी आमचा हे मन बावरेचा ग्रुप आहे. अ, त्याच्यानंतर तू तिथे मीचा ग्रुप आजही आहे.
हं.
अ, असं सासरचा आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्यावर अ, फारशी ॲक्टिव्ह मी नाही आहे, पण प्रत्येकजण काही ना काही अ, पर्सनल WhatsAppवर मेसेजेस करत असतो आणि आम्ही बोलत असतो.
बरोबर. हं.
सो असं सगळेच जण अगेन सोशल मीडिया थ्रूच कनेक्टेड आहेत.
बरोबर. हं.
पर्सनली कुणी भेटलंच नाही.
हं.
पण आता माझा प्लॅन आहे की सगळ्यांना भेटायचं. शशांक तर मला अगदीच असा अचानकच भेटला.
हं.
अ, पण अशीच माझी एक मैत्रीण आहे राजश्री म्हणून, ती तू तिथे मी मध्ये होती. सो ती मला येऊन भेटली.
हो.
हां.
हं.
सो प्रिया आहे, मला प्रिया आणि श्रेयालाही भेटायचं आहे.
हां.
सो आमचं सगळ्यांचं चाललंय भेटू गं, भेटू गं. पण अगेन सगळे बिझी आहेत.
<chuckles> बरोबर.
<chuckles>
पण आता अ, खरं तर तू म्हणालीस तसं की सगळ्यांचे भेटायचे प्लॅन आहेत. अ, किती अ, मित्र-मैत्रिणी अमेरिकेत असतानाही कनेक्टेड होते तुझ्याशी?
अ, अमेरिकेत असतानाही बरेच होते. जसे अ, तुला मी सांगते शर्मिष्ठा आणि मी बोलायचो, शशांक आणि मी बोलायचो. अ, हे मन बावरेचा माझा ग्रुप माझ्या टचमध्ये होता. त्याच्यानंतर अ, तू तिथे मीचा तर माझा स-, बराचसे, बरेचसे लोक मला आणि इव्हन संकर्षण किंवा प्रिया यांचे प्रयोग होते तिथे, त्यामुळे त्यानिमित्तानं आमचं भेटणं बोलणं, म्हणजे काहींशी फक्त बोलणं झालं, काहींना मी भेटू नाही शकले, काहींना पर्सनली भेटले.
बरोबर. अरे वाह! हं.
सो, अ, त्यामुळे पण तिकडे मला बरेच लोक भेटले.
हं.
आणि, अ, इथे तर आता काय, इथे तर काही प्रॉब्लेमच नाहीये.
हं.
सो ते बी एम एमच्या निमित्तानं येणं म्हणा किंवा नाटकाच्या प्रयोगानं आली ती लोकं, सो ती लोकं तिथे टचमध्ये होतीच माझ्या.
हं.